जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. आपण सांगितल्याप्रमाणे जे काही कन्व्हर्टेड यादी संदर्भात बघा सध्या जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जे पत्र आहे तर ते पत्र बघा चालू आठवड्यामध्ये सध्या उर्वरित जे काही आस्थापना आहेत तर त्या संदर्भात बघा इश्यू होणार आहे. तर आतापर्यंत ज्या काही धाराशिव जिल्हा परिषद आहे तर धाराशिवचं बघा उद्याच्या दिवसाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे म्हणजे तीन तारखेला, आणि सांगली संदर्भात उद्या ह्या ठिकाणी बघा तीन तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे सांगली जिल्हा परिषद. त्यानंतर ज महत्त्वाचे जे काही गोंदिया जिल्हा परिषद संदर्भात जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर ते जवळपास चार तारखेला बघा त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तसंच बघा महत्त्वाचे जिल्हा परिषद जी आहे तर बुलढाण्या संदर्भात तर बुलढाण्याचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी एक तारखेपासून सात तारखेपर्यंत बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात पत्र होतं, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी बघा सुरुवात ही झालेली आहे. तसंच बघा इतर ज्या काही महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, कटक मंडळासंदर्भात शिफारस झालेली जी असेल तर त्या संदर्भात देखील पत्र हे इश्यू होणार आहे. तर आजच्या दिवसाला महत्त्वाचे जे काही महानगरपालिका आहे बघा सर्वात महत्त्वाची बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग, तर त्या संदर्भात हे महत्त्वाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं पत्र आजच्या दिवसाला म्हणजे दोन सात दोन हजार चोवीसला बघा इश्यू हे झालेलं आहे. तर ह्या ठिकाणी बघा बृहन्मुंबई महानगरपालिकामध्ये जवळपास जे काही उमेदवारांचं रिकमेंडेशन झालं आहे तर ते पंचवीस सहा दोन हजार चोवीसची जी महत्त्वाची बघा कन्व्हर्टेड यादी सध्या बघा जाहीर झाली होती, तर त्या यादीमध्ये जवळपास इंग्रजी माध्यमाचे दोनशे एक उमेदवारांचं रिकमेंडेशन झालं आहे, मराठी माध्यमाचं बघा छप्पन्न उमेदवारांचं झालं आहे आणि हिंदी माध्यमाचं ह्या ठिकाणी सेवन्टी फोर उमेदवारांचं झालं आहे आणि उर्दू माध्यमाचं तेरा उमेदवारांचं रिकमेंडेशन त्या ठिकाणी बघा झालेलं आपल्याला दिसून येत आहे. तर ह्यांचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जो सध्या बघा कार्यक्रम आहे किंवा जे टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर ते इथं आखलेलं आहे. तर ह्या ठिकाणी बघा आठ सात दोन हजार चोवीस तर बारा सात दोन हजार चोवीस ह्या कालावधीमध्ये संबंधित बृहन्मुंबई जे काय महानगरपालिका शिक्षण विभाग प्राथमिक शिक्षणाधिकारी कार्यालय सभागृह ह्या ठिकाणी बघा त्रिवेणी संगम मनपा शाळा महादेव पालव मार्ग करी मुंबई, तर हे जे ठिकाण दिलं आहे त्या ठिकाणी उपस्थित हे राहायचं आहे. आठ तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत सध्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सध्या बघा इथं होणार आहे. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात संपूर्ण जे काही डिटेल्स आहे तर ती देखील देण्यात आली आहे. तर इथं बघा टेंटेटिव्ह जो शेड्यूल आहे कृती आराखडा तर तो देखील इथं बघा जात पडताळणी संदर्भात महत्त्वाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा देण्यात आला आहे. तर पहिल्या दिवशी जे माध्यम आहे हिंदी माध्यमासंदर्भात आठ तारखेला त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. जवळपास चौऱ्याहत्तर जे काही उमेदवार आहे तर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आठ तारखेला होणार आहे. त्यानंतर मराठी माध्यमाचं नऊ तारखेला आहे मराठी माध्यम संदर्भात, तर जवळपास छप्पन उमेदवार सध्या सिलेक्शन झालं आहे. इथं हॉल क्रमांक वगैरे देण्यात आले आहे, संबंधित जिल्हा जी जे ठिकाण देण्यात आलं आहे तर त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित ह्या ठिकाणी बघा राहायचं आहे. त्यानंतर उर्दू माध्यमासंदर्भात नऊ सात दोन हजार चोवीसला फक्त तेरा उमेदवार आहे, तर नऊ तारखेला उर्दू संदर्भात बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. आणि त्यानंतर सर्वात जास्त जे उमेदवारांचं रिकमेंडेशन झालं आहे ते इंग्रजी माध्यम संदर्भात. मग इंग्रजी माध्यमाचं जवळपास तीन दिवस असणार आहे, दहा तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत. मग ह्याच्यामध्ये जे दोनशे एक उमेदवार आहे तर जवळपास इथं बघा जे काही नंबर देण्यात आले आहे यादी नंबर, तर त्या यादी नंबरमध्ये तुमचं नाव कोणत्या नंबरवर आहे त्यानुसार तुम्ही संबंधित डेटला सध्या तुम्ही उपस्थित हे राहायचं आहे. तर असं हे महत्त्वाचं जे काही शेड्यूल आहे तर ते इथं देण्यात आलं आहे आठ तारखेपासून बारा तारखेपर्यंत. त्यानंतर पुढे जे काही डॉक्युमेंट संदर्भात इथं सूचना देखील देण्यात आल्या आहे, तर त्या सूचना आपण या ठिकाणी बघा बघूया. तर ह्याच्यामध्ये डॉक्युमेंट जे आहे तर ते बारा दोन दोन हजार तेवीस रोजीचे किंवा त्यापूर्वीचे असणे या ठिकाणी बघा आवश्यक आहे. मग ते कोणते असायला पाहिजे, शैक्षणिक व्यावसायिक दहावी बारावी पदवी असेल, डी एड असेल, बी एड असेल, टी ई टी असेल, सी टेट असेल, त्यानंतर टेट प्रमाणपत्र गुणपत्रक असेल. तर हे संपूर्ण जे काय आहे बारा दोन दोन हजार तेवीस आपण मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण कागदपत्रासंदर्भात डिटेल्स दिले, ती एकदा जाऊन व्यवस्थित तुम्ही बघून घ्या. मागचा व्हिडिओ आपल्या टेल चॅनलवर आहे, यूट्यूब चॅनलवर, तेथे संपूर्ण डिटेल्स दिलेली आहे. तर हे जे डॉक्युमेंट आहे संपूर्ण, तर ते डॉक्युमेंट आपल्याला बारा फेब्रुवारी पूर्वी बघा असायला पाहिजे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर कागदपत्रमध्ये या ठिकाणी जी ह्या ठिकाणी वयासंदर्भात दिलं आहे, बारा दोन दोन हजार तेवीस रोजी असलेले वयाचे परिगणना करून आणणे, म्हणजे तुमचं ह्या तारखेपर्यंत किती वय होय आहे तर ते संदर्भात संबंधित जे काही परिगण गणक असेल तर ते करून आपल्याला घेऊन जायचं आहे. त्यानंतर जे उमेदवारांचं ओरिजिनल डॉक्युमेंट आणि त्यांच्या बघा स्वयंसाक्षांकित जे काही प्रती आहे तर त्यांचा एक संच पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी बघा घेऊन त्या ठिकाणी उपस्थित हे राहायचं आहे. एक पासपोर्ट साईज फोटो आणि एक संच झेरॉक्स संदर्भात तो अटेस्टेड करून तर त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. त्यानंतर ज्यांचं स्पेलिंग संदर्भात असेल, म्हणजे या ठिकाणी बघा स्पेलिंगमध्ये नावात जर बदल झालेला असेल तर अशा वेळेला तुम्हाला प्रतिज्ञापत्र कागदपत्र पडताळणी वेळी सादर करणे आवश्यक हे राहणार आहे. त्यानंतर जे मूळ कागदपत्राची तपासणी करण्यात त्या ठिकाणी येणार असून जे मूळ कागदपत्र आहे तर ते मूळ कागदपत्र सध्या बघा त्या ठिकाणी आपल्याला जे काही सादर करावं लागेल तर ते एक लक्षात असू द्या, कारण मूळ कागदपत्र महत्त्वाचे आहे. तुमचं महत्त्वाचं जे काही आपण अपडेट केलं होतं फॉर्म टेटचं सेल्फ सर्टिफाय, तर त्या फॉर्माचा आधार घेऊन बघा पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती या ठिकाणी होणार आहे. तर अशी ही एक महत्त्वाची सध्या इथं टेंटेटिव्ह जे काही सध्या बघा प्रमाणपत्र देण्यात आले आहे, कागदपत्र. तर स्वप्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला, पॅन कार्ड, आधार कार्ड, टेटचं गुणपत्रक असेल, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला प्रिंट आहे ती मिळून जाईल. लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. अधिवास दाखला असेल, जात प्रमाणपत्र असेल, व्हॅलिडिटी असेल, दिव्यांग प्रमाणपत्र असेल ज्यांना लागू आहे त्यांना, एन सी एल प्रमाणपत्र आहे ज्यांना लागू आहे त्यांना, त्यानंतर महिला माजी सैनिक जे हॉरिझॉन्टलमध्ये असतात तर त्या संदर्भात प्रमाणपत्र असेल, दहावी बारावी पदवीचं गुणपत्रक प्रमाणपत्र हे जे तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. एम एस सी I टीचं असेल तर त्या ठिकाणी देऊ शकता. डी एड बी एड संदर्भात गुणपत्रक प्रमाणपत्र, T E T C TET संदर्भात गुणपत्रक प्रमाणपत्र, विवाह प्रमाणपत्र, त्यानंतर बघा महाराष्ट्र शासनाचे राजपत्र, महिला क जे असेल कर्मचारी असल्यास, त्यानंतर स्पेलिंग मिस्टेक जर असेल तर नोटरी केलेले प्रतिज्ञापत्र. तर असे हे जे संपूर्ण पत्र आहे तर ते पत्र बघा तुम्हाला सध्या सादर हे करायचे आहे. तर असं हे महत्त्वाचं शेड्यूल, टेंटेटिव्ह जे शेड्यूल आहे ते बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबई त्या संदर्भात हे महत्त्वाचं पत्र सध्या आजच्या दिवसाला इश्यू हे झालेलं आहे. तर संबंधित डेटला तुम्ही ज्यांचं सिलेक्शन झालं असेल, या ठिकाणी शिफारस झाली असेल, पंचवीस जी यादी होती पंचवीस तारखेला कन्व्हर्टेड संदर्भात यादी, तर त्या यादीमध्ये तुमचं स शिफारस झाली असेल तर संबंधित डेटला तुम्ही उपस्थित राहायचं. हे पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. लिंक जी आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर अशी ही महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून द्या, इतरांना देखील पाठवा, जेणेकरून कोणी ह्या ह्या जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमधून बाद होणार नाही, तर त्यांच्यापर्यंत देखील माहिती पोचवा, सहकार्य करा. तर अशी एक महत्त्वाची अपडेट होती. तर अशाच वेळोवेळी अपडेट घेण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून घ्या, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्यानंतर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या पुढे देखील वेळोवेळी लेटेस्ट जे अपडेट आहे तर ते तुम्हाला मिळत जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. इतर जे काही जिल्हा परिषद असेल, मनपा असेल तर त्यांचं देखील पत्र बघा लवकरात लवकर इश्यू होईल, जसं आलं तसं तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.